रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्तानं नकाने रोड भागातील सर्वधर्म समभाव जयंती उत्सव समितीच्या वतीनं छत्रपती शिवरायांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी आदी घोषणा देण्यात आल्या. छत्रपती शिवरायांना अभिवादन करण्यासह सर्वच महापुरुषांच्या प्रतिमांना अभिवादन केल्यानं या उपक्रमाचं धुळे शहरासह जिल्हाभरात कौतुक होत आहे. यावेळी नागरिकांना थंडगार सरबतचं देखील वाटप करण्यात आलं. आयोजक विशाल गवळी यांच्या नेतृत्वामध्ये सर्व समाजातील तरुणांनी उत्सवात सहभाग नोंदवला होता. छत्रपती शिवराय, राजमाता जिजाऊ यांच्या वेशभूषांमधील लहान चिमुकल्यांनी नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सर्वधर्मभाव जयंती उत्सव समितीच्या वतीनं शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे.
सर्वप्रथम सर्व शिवप्रेमींना आमचा मानाचा प्रेमाचा जय शिवराय. आज शिवछत्रपती जन्मोत्सव सेवा समितीच्या वतीनं व श्री साई सेवा ग्रुपच्या वतीनं सर्व धर्म समभाव उत्सव सेवा समिती, आमचे अध्यक्ष आदरणीय साहेब विशाल भाऊ गवळी व या ग्रुपचा मी मार्गदर्शक बापूदादा चौधरी, आम्ही या ठिकाणी आज शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी एक चांगला कार्यक्रम, सरबत वाटपण्याचा कार्यक्रम केलेला आहे. या ठिकाणी सर्व समाज, गवळी समाज, सर्व आपले जय भीम समाज, सर्व जे असतील सर्व चौधरी, सर्व समाज हे एकत्रित येऊन आणि आम्ही सर्व एकत्रच असतो, त्या हिशोबाने सर्व धर्म समभाव उत्सव सेवा समितीच्या वतीनं सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी श्री छत्रपती शिवाजी महाराज सेवा समिती व सर्व धर्म समभाव यांच्या वतीने सर्व महात्मांच्या एक प्रतिमाची पूजा या ठिकाणी आम्ही केलेली आहे. या ठिकाणी आम्ही एक सरबत जयंतीनिमित्त सरबताचा कार्यक्रम वाटप ठेवण्यात आलेला होता.
दरम्यान यावेळी समभाव जयंती उत्सव समितीचे आयोजक विशाल गवळी, बापू चौधरी, सागर गवळी, अण्णा जाधव, सुरेश मोरे, ऋषिकेश गवळी, नाना पाटील, किरण उन्हाळे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.